बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यातील घावनळे येथील वांगणीवाडी येथे राहणारी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी कुमारी दीक्षा तिमाजी बागवे ही दोन तारीखपासून बेपत्ता झाली आहे. ती कोणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेल्याने तिच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या घटनेनंतर कुटुंबियांनी तात्काळ कुडाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंदवला आहे. पोलीस या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत असून मुलीचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.